अभिनेत्री divya subhash नुकतीच लग्नबंधनात अडकली. अक्षय घरत बरोबर तिने लग्न केलं. दिव्या आणि अक्षय गेली बरीच वर्ष रिलेशनशिपमध्ये होते आणि त्यानंतर त्यांनी लग्न केलं. साखरपुड्यापासून ते लग्नापर्यंतचे सगळे फंक्शन त्यांनी दणक्यात केलेत. आता लग्न झाल्यावर प्रेक्षकांच्या लाडक्या माऊने तिच्या नावामध्ये बदल केलाय. सोशल मीडियावर दिव्याने तिचं नाव बदललंय. मिसेस दिव्या अक्षय घरत असं तिचं नवं नाव आहे. तसंच या नावाखाली तिने लग्नाचे हॅशटॅग सुद्धा ठेवलेत. #Facebook2Pheras, #Divyakshay असे हॅशटॅग तिने ठेवलेत. दिव्या आणि अक्षयची ओळख ही फेसबुकवरनं झाली होती. फेसबुकवरची मैत्री ते लग्न असा त्यांचा प्रवास आहे. फेसबुकमुळे ही जोडी नेमकी कशी जमली ते दिव्या आणि अक्षयने राजश्री मराठीला दिलेल्या मुलाखतीमध्ये सांगितलं होतं.
माझी आणि अक्षयची ओळख सोशल नेटवर्किंग साईटवरच झाली. आम्ही फेसबुकवर एकमेकांना, त्याने मला रिक्वेस्ट पाठवली होती.
ॲक्च्युली मी फेसबुकवर लॉकडाऊन चालू होतं आपलं आणि लॉकडाऊन नुकतंच म्हणजे मार्चला लॉकडाऊन झालं, एप्रिलला पीपल you may नोमध्ये मला एक आला divya pugaonkar असं एक सजेशन आलं. अरे छान आहे मुलगी, तर आपण सजेशन पाठवून बघूया. तर मी पाठवलं आणि त्याच्यानंतर काही 1-2 आठवड्यानंतर ती एक्सेप्ट झाली आणि त्याच्यानंतर आमचं कन्व्हर्सेशन चालू झालं. मग फेसबुकवरून इंस्टाग्राम, इंस्टाग्रामवरून व्हॉट्सॲप, नंतर कॉलिंग, व्हिडिओ कॉलिंग, नंतर भेटणं, असं मग हळूहळू इव्हेंच्युअली सगळं होत गेलं.
एक इव्हेंच्युअली भेटलो, पण सुरुवात अशी झाली की फेसबुकवर त्याने रिक्वेस्ट पाठवली मला आणि माझं असं आहे की मी फेसबुकवर फार नसते, रादर मी सोशल नेटवर्किंग साईटवर नसतेच जास्त. जे काही काही वेळा आता तर कित्येकदा माझं अकाउंट तोही हँडल करतो इन्स्टाचं. तर झालं असं की मी पाहिली आणि मी कधीच फेसबुकवर कुणाची रिक्वेस्ट आली की पटकन एक्सेप्ट करत नाही. मी ओव्हरऑल प्रोफाईल चेक करते आणि मी याची प्रोफाईल चेक केली. मला आधी वाटलं फेक आहे, कारण एवढं six pack abs and all हे कोणतरी नाही असं नसू शकतं. पण नंतर जेव्हा मला प्रोफाईल पिक्चर्समध्ये असे खूप फोटोज दिसले,
आणि आमची ज्या सॉरी टू इंटरप्ट you, आमची जेव्हा फर्स्ट मीट झाली त्याच्या आदल्या दिवशी मी तिला सांगत होतो का मी तो नाही आहे जो फोटोमध्ये आहे, असं मी तिला फसवलेलं.
सो त्यानंतर मी रिक्वेस्ट एक्सेप्ट केली आणि एक्सेप्ट केल्यानंतर मग लगेच त्याचा मला नेक्स्ट डे मेसेज होता माझ्या स्टोरीवर की नाईस नाईस फोटो समथिंग. तर I was like okay, thank you. त्यानंतर मग ते झालं, मग परत त्याने एकदा मेसेज पाठवला. त्याला पुढे कन्व्हर्सेशन वाढवायचं होतं, पण माझं असं झालं की नाही, एवढंच ठीक आहे, ह्याच्या पुढे नको. फेसबुकवर हां थोडासा खाल्ला मी भाव.
भाव खाल्लास थोडासा.
मग परत
थोडासा नाही, खूप खाल्ला त्याचा.
खूप भाव खाल्ला.
हां, खूप खूप. 1 आठवडा 2 आठवडे चालूच होतं ते सगळं.
हां.
आणि मग कसं ते कसं दगडावर पाणी पडत असेल पडत असेल त्याला पण पाझर फुटतो असं काय बोलतात, तसं झालं ते पुढे जाऊन.
तसं झालं का? ओके, पण ऍक्ट्रेस ना.
<laughs> नाही, आणि तेव्हा होतं, पण शो मिळाला नव्हता आणि स्टील माझंही स्ट्रगल आणि ते सगळं सुरू होतं.
नाही नाही नाही, तेव्हा काही नव्हतं. हां,
आणि मग त्यानंतर मग त्याने एक दिवस मला त्याने विचारलं खरं तर की इन्स्टावर आहेस का? तर म्हटलं हो आहे. तर मग let's come on Insta असा त्याचा मेसेज होता. तर I was like मी का फॉलो करू तुला? सो मी त्याला मेसेज केला, my Insta handle this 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 आणि do follow me. त्याने केलं मला फॉलो आणि मग त्याने परत मला मेसेज केला की मी फॉलो केलं आहे तुला. तर म्हटलं ओके वेट, मी चेक करते. मग मी चेक केलं, मग मी त्याला फॉलो बॅक केलं आणि मग आम्ही इन्स्टावर बोलणं सुरू केलं.
तर दिव्याचं हे नवीन नाव तुम्हाला आवडलं का ते कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.